आपण महत्त्वाच्या चालू घडामोडीला रिव्हिजन मारणार आहोत. पहिला प्रश्न आहे बघा, केंद्रीय अन्वेषण विभागाच्या स्थापनेला किती वर्ष पूर्ण झाले आहेत? यामध्ये बघा बासष्ट वर्ष या ठिकाणी पूर्ण झाले आहेत. किती? बासष्ट वर्ष पूर्ण झाले आहेत. सी बी आय म्हणजे काय? Central bureau of investigation. स्थापना एक एप्रिल एकोणीसशे त्रेसष्टला याची स्थापना झालेली आहे. एक एप्रिल एकोणीसशे त्रेसष्टला. मुख्यालय कुठे आहे? दिल्ली या ठिकाणी आहे. आणि महासंचालक आहेत प्रवीण सूद. लक्षात ठेवायचं बघा, प्रवीण सूद. आपल्या महाराष्ट्राचे महसूल मंत्री कोण आहे? अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. महाराष्ट्राचे महसूल मंत्री कोण आहेत? तर चंद्रशेखर बावनकुळे आपल्या महाराष्ट्राचे कोण आहेत? महसूल मंत्री आहेत. तर महाराष्ट्राचा मंत्रिमंडळ, मुख्यमंत्री कोण आहेत? देवेंद्र फडणवीस हे आहेत. वित्तमंत्री आहेत अजितदादा पवार. गृहमंत्री कोण आहेत? देवेंद्र फडणवीस. परिवहन मंत्री बघा प्रताप सरनाईक. सामाजिक न्यायमंत्री बघा संजय शिरसाट. विधी आणि न्यायमंत्री कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीसच आहेत बघा. अल्पसंख्याक मंत्री आहेत दत्तात्रय भरणे. लक्षात ठेवायचं आहे, दत्तात्रय भरणे. महसूल मंत्री आत्ताच बघितले आपण कोण आहेत? चंद्रशेखर बावनकुळे आहेत. पर्यटन मंत्री आहेत शंभूराजे देसाई. वनमंत्री आहेत बघा गणेश नाईक. उद्योग मंत्री आहेत उदय सामंत. उद्योग उदय लक्षात ठेवायचं आहे. वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे. कामगार मंत्री आहेत बघा आकाश फुंडकर. मराठी भाषा मंत्री कोण आहेत? उदय सामंतच आहेत पहा. शिक्षण मंत्री आहेत बघा दादाजी भुसे. आरोग्यमंत्री कोण आहेत? प्रकाश आबिटकर हे आहेत. कोण आहेत? प्रकाश आबिटकर. पाणी पुरवठा मंत्री आहेत गुलाबराव पाटील. कृषी मंत्री आहेत बघा माणिकराव कोकाटे. सहकार मंत्री आहेत बाळासाहेब पाटील. क्रीडा मंत्री आहेत दत्तात्रय भरणे. लक्षात ठेवायचं आहे बघा, क्रीडा मंत्री आहेत दत्तात्रय भरणे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ या ठिकाणी महत्त्वाचा वाटत असेल आणि अशाच चालू घडामोडी आणि जी के पाहायचे असतील तर जे काही सबस्क्राईबचं बटन आहे बघा, ते बटन तुम्ही या ठिकाणी दाबून ठेवा, लाल बटन काळं करा आणि बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवा. या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा बघा. आजच्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट फक्त पाचशे लाईक आहे. पाचशे लाईक तुम्ही नक्कीच कंप्लीट करू शकता. त्याचप्रकारे या व्हिडिओला तुम्ही लाईक केल्यावर कळतं की माझी मेहनत शंभर टक्के काम करते. ग्रामविकास आणि पंचायत राजमंत्री कोण आहेत? जयकुमार मोरे हे आहेत. आदिवासी विकास मंत्री आहेत बघा अशोक उईके. राज्य उत्पादन शुल्क कोण आहे? तर अजित पवार हेच आहेत. विधिमंडळमधील महत्त्वाची पदे, तर विधानसभा सभापती कोण आहेत? राहुल नार्वेकर हे आहेत. विधानसभेचे उपसभापती कोण आहेत? अण्णा बनसोडे आहेत. विधानसभेचे विरोधी पक्षनेते कोण आहेत बघा, हे रिक्त आहे बघा. विधान परिषदेचे सभापती रामशंकर शिंदे आहेत. विधान परिषद उपसभापती कोण आहेत? नीलम गोऱ्हे आहेत. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेता आहेत अंबादास दानवे. लक्षात ठेवा, अंबादास दानवे. त्यानंतर एकदा पुन्हा एकदा उच्च पदावर कोण कोण आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये? मुख्यमंत्री माहिती आहेत देवेंद्र फडणवीस. उपमुख्यमंत्री सुद्धा दोन आहेत आपले, अजित पवार, एकनाथ शिंदे. राज्यपाल लक्षात ठेवा सी पी राधाकृष्ण. कोण आहेत पाच? C P Radhakrishna. मुख्य सरन्यायाधीश आहेत बघा आलोक आराध्य. लक्षात ठेवा आलोक आराध्य. निवडणूक आयुक्त आहेत बघा दिनेश टी वाघमारे. लोकायुक्त आहेत बघा V M Kanade. लोकायुक्त कोण आहेत? V M Kanade. उपलोकायुक्त आहेत बघा संजय भाटिया. एम पी एस सीचे अध्यक्ष आहेत बघा रजनीश सेठ. कोणी? तर रजनीश सेठ. महाधिवक्ता आहेत बघा बिरेंद्र सराफ. राज्य मानवी हक्क आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? के के तातेड हे आहेत. कोण आहेत? के के तातेड. राज्य मुख्य माहिती आयुक्त कोण आहेत? राहुल पांडे आहेत. आपल्या राज्याचे मुख्य माहिती आयुक्त राहुल पांडे. राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? रुपाली चाकणकर हे आहेत. मित्र आयोगाचे अध्यक्ष देवेंद्र फडणवीस हे आहेत. मुख्य सचिव बघा सुजाता सौनिक. पोलीस महासंचालक आहेत रश्मी शुक्ला. मुंबई पोलीस आयुक्त कोण आहेत? विवेक फणसाळकर हे आहेत. मुंबईचे विशेष पोलीस आयुक्त आहेत देवेन भारती. कोण आहेत? देवेन भारती. महाराष्ट्र गृहरक्षक दल होमगार्डचे जे काही प्रमुख आहेत बघा ते रितेश कुमार हे आहेत. कोण? रितेश कुमार. पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा बघा, सहासष्टवा महाराष्ट्र केसरी स्पर्धा दोन हजार पंचवीसचा विजेता कोण ठरला आहे? तर वेताळ शेळके. लक्षात ठेवायचं, वेताळ शेळके. सहासष्टवा महाराष्ट्र केसरी स्पर्धा दोन हजार पंचवीस उपविजेता कोण आहे? तर बघा पृथ्वीराज पाटील. बघा कोण आहे? पृथ्वीराज पाटील. नुकतेच कोणत्या देशामध्ये सात पॉईंट सात रिश्टर स्केल तीव्रतेचा भूकंप झाला असून त्यामध्ये सतराशेपेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाला? तर म्यानमार याचं बरोबर उत्तर आहे बघा, काय म्यानमार. केंद्रीय सुरक्षा मंत्रिमंडळ समितीने कोणत्या कंपनीकडून एकशे छप्पन्न लढाऊ प्रचंड हेलिकॉप्टर खरेदी करण्यास मंजुरी दिली आहे? तर एच ए एल. लक्षात ठेवा, एच ए एल. एबल पुरस्कार दोन हजार पंचवीस हा कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर मसाकी काशिवारा यांना हा प्रदान करण्यात आला आहे. भारतीय खेळाडू बी सुमित रेड्डी यांनी निवृत्तीची घोषणा केली असून तो कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहे. कोणत्या? बॅडमिंटन. भारतामधील पहिला व्हर्टिकल लिफ्ट रेल्वे पूल कोणत्या राज्यामध्ये आहे? त्याचं उद्घाटन सहा एप्रिल रोजी नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तर तमिळनाडूमध्ये आहे बघा. कुठे तो? तमिळनाडू. कोणत्या दोन देशादरम्यान व्यापार वाढवण्यासाठी लिबाची स्थापना करण्यात आली? एल I B एची स्थापना करण्यात आली आहे तर भारत आणि श्रीलंका दरम्यान. दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या देशात चहा निर्यातीमध्ये प्रथम क्रमांकावर आहे? तर केनिया. लक्षात ठेवा, केनिया हा चहा निर्यातीमध्ये प्रथम क्रमांकावर आहे बघा. दोन हजार चोवीसमध्ये चहा निर्यातीवर भारताचा कितवा क्रमांक राहिलेला आहे? दुसरा. लक्षात ठेवायचा आहे, दुसरा क्रमांक आपल्या भारताचा राहिला आहे.
एका वर्षाच्या चालू घडामोडी मिळणार आहेत आणि त्या पण एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये बघा. त्याचबरोबर आपले जेवढे काही व्हिडिओ झाले असतील बघा, इतिहास, भूगोल, जे काही टॉपिक असेल बघा जी केचं, ते सगळे तुम्हाला या ठिकाणी प्रश्न मिळणार आहेत बघा. तुम्हाला फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये मिळणार आहेत. अतिशय कमी किमतीमध्ये बघा तुमचा जी केचा हा टॉपिक पूर्ण कव्हर होणार आहे आणि चालू घडामोडीबद्दल एकदम निश्चिंत राहायचं आहे बघा, सगळं तुम्हाला मिळणार आहे बघा. आपण जेवढे काही व्हिडिओ टाकलेले बघा त्याची पी डी एफ मिळणार आहे फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये. तुम्हाला दिलेला क्यू आर कोड स्कॅन करायचा आहे किंवा जो काय आपला फोनपे गुगल पे नंबर आहे बघा ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी, याला तुम्हाला काय करायचं आहे एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करायचे आहेत आणि त्याच नंबरला बघा तुम्हाला व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे बघा. लवकरात लवकर घ्या मित्रांनो, कारण की या ठिकाणी आपण शांततेच्या काळामध्ये अभ्यास केला तर आपल्याला पुन्हा रक्त सांडायची वेळ येणार नाही.
आपली हीच खरी वेळ असते बघा अभ्यासाची, कारण की ज्यावेळेस पेपर येतात मग टायमाला विहीर खोदून काही उपयोग होणार नाही. त्यामुळे आत्ताच्या आत्ता आपल्याला हे
पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट राज्याचा पुरस्कार हा कोणत्या राज्याला मिळाला आहे? तर पाचव्या राष्ट्रीय जल पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट राज्याचा पुरस्कार ओडिसा राज्याला या ठिकाणी मिळालेला आहे. कोणत्या? ओडिसा राज्याला. भारत सरकारने भारत सरकारने सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये मिशन मौसम सुरू केलं होतं. या उपक्रमाचा उद्देश काय आहे? त्याचा उद्देश आहे बघा हवामानाचा अंदाज वाढवणे आणि विशिष्ट हवामान घटनांचे व्यवस्थापन करणे. याचा काय बघा मुख्य उद्देश आहे, लक्षात ठेवायचा मुख्य उद्देश. अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालयाच्या मते जागतिक स्तरावर इथेनॉल उत्पादन आणि वापरामध्ये भारत हा कितव्या स्थानावर आहे? तर भारत यामध्ये बघा तिसऱ्या स्थानावर आहे. कितव्या? तिसऱ्या स्थानावरती भारत आहे. भारताने अलीकडे लॉन्च केलेल्या जगामधील पहिल्या सरकारी अनुदानामधील मल्टी मॉडल लार्ज लँग्वेज मॉडेलचं नाव काय आहे? तर भारत जन. लक्षात ठेवा, भारताने बघा आत्ताच लॉन्च केलेल्या जगामधील पहिल्या सरकारी अनुदानातील मल्टी मॉडल लार्ज लँग्वेज मॉडेलचं नाव आहे बघा भारत जन. अलीकडे बाटलीमधील बघा अलीकडेच बाटलीमधील गम्मीस्टेम ब्लाईटवरील संशोधन कार्यासाठी कलैया कृष्णमूर्ती राष्ट्रीय पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर Dhananjaya M V Dhananjaya M V यांना हा पुरस्कार मिळाला आहे. सध्या चर्चेत असलेले सार्कोपॉड हे कशाचे उपकरण आहे? तर इच्छामरण उपकरण आहे बघा हे. कोणत्या संस्थेने, काय प्रश्न आहे बघा, कोणत्या संस्थेने अलीकडेच Global Strategic Preparedness Readiness and Response launch केला आहे? तर जागतिक आरोग्य संघटना याचं करेक्ट आन्सर आहे बघा, जागतिक आरोग्य संघटना. जगामधील सर्वोच्च रँकिंग असलेली भारतीय टेबल टेनिस खेळाडू कोण ठरली आहे? श्रीजा अकोला. लक्षात ठेवा, जगामधील सर्वोच्च रँकिंग असलेली भारतीय टेबल टेनिस खेळाडू ठरलेली बघा श्रीजा अकोला. दोन हजार चोवीस साली होणाऱ्या राष्ट्रकुल स्पर्धेमध्ये कोणत्या खेळाचा समावेश नसणार आहे? तर हॉकी. लक्षात ठेवा, दोन हजार चोवीस साली होणाऱ्या राष्ट्रकुल स्पर्धेमध्ये कोणत्या खेळाचा समावेश नसणार आहे? तर हॉकीचा समावेश नसणार आहे. नुकतेच चर्चेत असले दाना उदारता हे चक्रीवादळ कोणत्या दोन राज्याच्या धडकणार आहे? तर नुकतेच चर्चेत असलेले बघा दाना उदारता हे चक्रीवादळ पश्चिम बंगाल आणि ओडिसा या राज्यांना या ठिकाणी धडकणार आहे. कोणत्या देशाने, काय प्रश्न आहे बघा, कोणत्या देशाने हवेतून जमिनीवर मारा करणारे जे काय बघा ई झ डी ए तीनशे पाच हे जे काही उपकरण आहे बघा, हे जे काही क्षेपणास्त्र आहे ते विकसित केलं आहे, ते हे रशियाने विकसित केलेले बघा, हवेमधून जमिनीवर मारा करणारं.
पुढचा प्रश्न आहे बघा, औषध नियामक प्राधिकरणांच्या एकोणीसाव्या आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन कुठे करण्यात आलं? ते दिल्लीमध्ये करण्यात आलं. कुठं? दिल्लीमध्ये. भारतीय तटरक्षक दलाचे सव्वीसावे महासंचालक म्हणून कोणी पदभार स्वीकारला आहे? तर परेश शिवमणी यांनी बघा भारतीय तटरक्षक दलाचे सव्वीसावे महासंचालक म्हणून या ठिकाणी पदभार स्वीकारलेला आहे. नमो भारत ट्रेनचा पहिला वर्धापन दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर हा एकवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला, लक्षात ठेवायचं आहे, एकवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला हा साजरा करण्यात आला. पुढचा प्रश्न पहा, नुकतेच भारत आणि कोणत्या देशादरम्यान सीमावाद संपवून गस्त करारला मंजुरी देण्यात आली आहे? तर भारत आणि चीन दरम्यान याला मंजुरी देण्यात आली, लक्षात ठेवायचं, मंजुरी भेटलेली आहे. महिला आयोगाच्या म्हणजे एन सी डब्ल्यूच्या नवीन अध्यक्षपदाची जी काही नियुक्ती ती कोणाला करण्यात आली आहे? याचं करेक्ट आन्सर आहे बघा विजया रहाटकर. लक्षात ठेवायचं आहे, नुकतेच राष्ट्रीय महिला आयोगाच्या जे काही नवीन अध्यक्षपदी बघा विजया रहाटकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, अलीकडेच महाराष्ट्र राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची पुनर्नियुक्ती झाली? तर महाराष्ट्र राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्षाच्या पुनर्नियुक्ती बघा रुपाली चाकणकर यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. लैंगिक काय प्रश्न आहे बघा, लैंगिक गुन्ह्यांना बळी पडलेली मुले आणि ॲसिड हल्ल्याचे बळी महिला आणि मुले यांच्यासाठी महाराष्ट्र राज्याने कोणती योजना चालू केली आहे? तर मनोधैर्य योजना. कोणती योजना आहे बघा ही मनोधैर्य योजना ही चालू केली आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, केंद्रीय मंत्री श्री जयंत चौधरी यांनी कोणत्या ठिकाणी राष्ट्रीय कौशल्य प्रशिक्षण संस्था विस्तार केंद्राचं उद्घाटन केलं आहे? तर विशाखापट्टणम या ठिकाणी उद्घाटन केलं आहे. सप्टेंबर दोन हजार चोवीस महिन्यासाठी I C सीने men's player of the month म्हणून कोणाची निवड केली आहे? तर कामिंदू मेंडिस. लक्षात ठेवायचं आपल्याला, सप्टेंबर दोन हजार चोवीस महिन्यासाठी I C C men's player of the month म्हणून कामिंदू मेंडिस यांच्या या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, इंटरनॅशनल सोलर अलायन्स असेंब्लीचे कोणते सत्र भारत मंडप या ठिकाणी होणार आहे? तर सातवं या ठिकाणी जे काही सत्र आहे बघा ते आपल्या या ठिकाणी होणार आहे की तो सातवे. नेक्स्ट बघा, कोणते उद्यान बघा कोणते राष्ट्रीय उद्यान भारताचे दुसरे फुलपाखरू विविधता केंद्र म्हणून उदयास आले? तर काजीरंगा. लक्षात ठेवा, कोणतं राष्ट्रीय उद्यान भारताचं दुसरं फुलपाखरू विविधता केंद्र म्हणून उदयास आलं? तर काजीरंगा याचं करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, मेरा हो चौगबा महोत्सव दोन हजार चोवीस हा कुठे साजरा करण्यात आला? तर हा बघा मणिपूर या ठिकाणी साजरा करण्यात आला. कुठं? मणिपूर या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, कोणत्या नदीवर महाराष्ट्रामधील पहिला जलपर्यटन प्रकल्प सुरू करण्यात आला आहे? तर वैनगंगा. लक्षात ठेवायचं आहे, कोणत्या नदीवर महाराष्ट्रातील पहिला जलपर्यटन प्रकल्प सुरू करण्यात आला आहे? तर वैनगंगा याचं करेक्ट आन्सर आहे बघा. देशभरामध्ये
वाल्मिकी जयंती केव्हा साजरी करण्यात आली? तर सतरा ऑक्टोबरला या ठिकाणी बघा देशभरामध्ये वाल्मिकी जयंती साजरी करण्यात आली. पुढचा प्रश्न आहे बघा, भारतीय सायबर भारतीय सायबर क्राईम कोऑर्डिनेशन सेंटर चौदा सीची राष्ट्रीय ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर अभिनेत्री रश्मिका मंदाना या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. लक्षात ठेवायचं आपल्याला. पुढचा प्रश्न बघा, हार्पर बाजारामध्ये Woman of the Year Awards दोन हजार चोवीसमध्ये आयकॉन ऑफ the year हा जो काही पुरस्कार आहे हा कोणाला प्रदान करण्यात आला? तर ईशा अंबानी यांना बघा हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. बघा, Harper Bazaar Woman of the Year Awards दोन हजार चोवीसमध्ये आयकॉन ऑफ the year हा जो काही पुरस्कार आहे ईशा अंबानींना प्रदान करण्यात आला. वाईड स्क्रीन काय प्रश्न आहे पहा, वाईड स्क्रीन पांडा पुरस्कार म्हणजेच ग्रीन ऑस्कर पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलं? तर मलायका वाजला या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं. पुढचा प्रश्न आहे बघा, इंडोनेशियाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणी शपथ घेतली आहे? तर प्रबोवो सुबियांतो यांनी बघा इंडोनेशियाचे नवीन राष्ट्रपती म्हणून शपथ घेतली आहे. प्रबोवो सुबियांतो, लक्षात ठेवा नाव. I C C महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीस हा कोणत्या देशाने जिंकला? तर बघा I C सीचा जो काय टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीस आहे हा न्यूझीलंडने जिंकलेला आहे. कोणी? न्यूझीलंडने. पुढचा प्रश्न बघा, जिनिव्हा या ठिकाणी एकशे एकोणपन्नासाव्या आंतरसंसदीय संघ I P यूला कोणी संबोधित केलं? तर ओम बिर्लाने या ठिकाणी संबोधित केलं. कोणी? ओम बिर्ला. जगामधील काय प्रश्न बघा, जगातील सर्वात प्रदूषित शहरांच्या यादीमध्ये कोणतं शहर पहिल्या क्रमांकावर आहे? तर लाहोर. लाहोर हे बघा सगळ्यात पहिल्या क्रमांकावरती आहे. पुढचा काय प्रश्न आहे बघा, जगामधील सर्वात प्रदूषित शहरांच्या यादीमध्ये भारतामधील नवी दिल्ली एकशे चौसष्ट गुणांसह कितव्या क्रमांकावरती आहे? ते बघा दुसऱ्या क्रमांकावरती. लक्षात ठेवायचं आपल्याला, दुसऱ्या क्रमांकावरती. दरवर्षी पोलीस हुतात्मा, काय प्रश्न बघा, दरवर्षी पोलीस हुतात्मा दिवस हा कधी साजरा करण्यात येतो? तर एकवीस ऑक्टोबरला या ठिकाणी बघा दरवर्षी पोलीस हुतात्मा दिवस साजरा केला जातो. कधी? एकवीस ऑक्टोबरला. लक्षात ठेवायचं, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, पोलीस भरतीला प्रत्येक वर्षी विचारला जातो. पुढचा प्रश्न आहे, नुकतेच नरेंद्र बोरगावकर यांचं निधन झालं. बघा कोण? नरेंद्र बोरगावकर यांचं निधन झालं. तर ते कोण होते? तर हे माजी आमदार होते. लक्षात ठेवायचं, नरेंद्र बोरगावकर. ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी केंद्र सरकारने कोणत्या भाषांचा जो काय दर्जा आहे त्याला मान्यता दिली आहे? तर कोणा कोणत्या ज्या भाषेत बघा त्यांना भाषांचा दर्जा देण्यास मान्यता दिली आहे? तो ऑप्शन क्रमांक दोन बघा, मराठी, पाली, प्राकृत, आसामी आणि बंगाली या भाषांना या ठिकाणी बघा मान्यता दिली. तारीख कधी बघा तीन ऑक्टोबर, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे.
पुढचा प्रश्न बघा, I double S F junior जागतिक चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसमध्ये कोणता देश हा पदक तालिकेमध्ये पहिल्या क्रमांकावरती राहिला आहे? तर आपला भारत देश या ठिकाणी बघा पहिल्या क्रमांकावरती राहिलेला आहे. कोणता? भारत देश. पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणता दिवस हा मराठी भाषेचा अभिजात भाषा दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे? तीन ऑक्टोबर. आपल्याला हे लक्षात ठेवायचे बघा, पेपरला पडण्याची दाट शक्यता बघा, लक्षात ठेवायचं आहे. अभिजात भाषा दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे तीन ऑक्टोबर. पुढचा प्रश्न या ठिकाणी, आशियाई विकास बँकेने खालीलपैकी कोणत्या राज्यामधील पर्यटनाला सर्व सर्वसमावेशक विकासासाठी एकशे बासष्ट.